तर मी आज तुम्हाला खोबऱ्याचं तेल कसं बनवतात ते तुम्हाला आज मी करून दाखवणार आहे. तर चला तर तयार करण्यासाठी घेऊया.
नमस्कार, Recipe and much मोरमध्ये तुमचं मी आज स्वागत करत आहे. आज विशेष म्हणजे मी तुम्हाला काही recipe, काही वेगळा पदार्थ नाही करून दाखवत आहे. तर आज मी तुम्हाला खोबरेल तेल कसं तयार करायचं ते दाखवणार आहे. तर मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, तर तेही तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने तुकडे करून घ्यायचे खोबऱ्याच्या वाटीचे आणि मी मिक्सरमध्ये टाकून घेणार आहेत पूर्ण असे. तर मी हे दोन भागामध्ये मिक्सरमध्ये थोडं पाणी टाकून वाटण तयार करून घेणार आहे. तर मी खोबऱ्याला 2 ते 3 दिवस पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं आहे आणि त्यानंतर मी मिक्सरमध्ये स्वच्छ पाण्याने धुवून मिक्सरमध्ये थोडं थोडं पाणी टाकून मिक्सरवरती वाटून घेणार आहे. तर मी पूर्ण खोबऱ्याचे तुकडे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे आणि मी एक पातेलं घेतलेलं आहे. त्या पातेल्यावरती मी चाळणी ठेवलेले आहे. तर हे पूर्ण यामध्ये मी अशा पद्धतीने पूर्ण नारळाचं दूध काढून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता छान असं तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मी पूर्ण असं हे चाळणीच्या साहाय्याने गाळून घेणार आहे. तर मी तुम्हाला पूर्ण असं गाळून घेतलेलं आहे नारळाचं दूध. आणि बघा, हे कोकोनट खोबरा किस आपला जो भेटतो दुकानामध्ये तो अशा पद्धतीने तयार झालेला आहे. तर तरीसुद्धा मी ह्याला थोडं पाणी टाकून मिक्सरमध्ये परत त्याच पद्धतीने बारीक करून घेणार आहे. आणि शक्यतोवर आपण खोबरेल तेल बनवतो तेव्हा त्याआधी नारळाचे तुकडे हे पाण्यामध्ये भिजत घालायचे 2 ते 3 दिवसासाठी, कारण की नारळाचे तुकडे हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सोपे जातात वाटण्यास. मी तुम्हाला जे परत मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून फिरवून घेतलेलं आहे. तर परत चाळणीच्या साहाय्याने गाळून घेणार आहे. त्याच पद्धतीने पूर्ण असं नारळाचं दूध निघेस्तोवर आपण गाळून घेऊया. तर आता खोबरेल तेलसुद्धा घरच्या घरी बनवणं अगदी सोपं झालेलं आहे. तर आपण सुद्धा करू शकता घरी. तर पूर्ण तेल कसं तयार होईल त्यासाठी तुम्हाला recipe and much more या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझा प्रत्येक व्हिडिओ बघण्यासाठी मिळेल त्यासाठी. तर तुम्ही बघू शकता अजूनही यामध्ये फिरवल्यानंतर थोडं नारळाचं दूध निघत आहे. तर अशाच पद्धतीने मी हे पूर्ण चाळणीच्या साहाय्याने पूर्ण गाळून घेणार. तर मी जे आधीचं दूध नारळाचं काढलेले होते तर मी एक कपड्याच्या साहाय्याने एका पातेल्यामध्ये गाळून घेतलेलं आहे आणि परत मी जे गाळलेलं आहे ते चाळणीच्या साहाय्याने गाळलेलं आहे. तर त्यामध्ये खोबऱ्याचं खिसा जाण्याची शक्यता असते, म्हणून मी एका कॉटनच्या कपड्याने छान असं मस्त गाळून घेणार आहे, जेणेकरून खोबरेल तेल हे छान होईल त्यासाठी. तर तुम्ही बघू शकता मी जशी तेल करण्याची प्रोसिजर वापरत आहे तशीच ट्रिक तुम्ही सुद्धा वापर करा, जेणेकरून तुमचंही तेल छान होईल खोबरेल तेल. तर अशा पद्धतीने मी पूर्ण नारळाचं दूध यामध्ये गाळून घेणार आहे. तर बघा मी पूर्ण असं मस्त नारळाचं दूध एका बैगण्यात गाळून घेतलेलं आहे. तर या बैगण्यामध्ये ते बसलं नाही म्हणून मी दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मी चाळणीच्या साहाय्याने गाळल्यानंतर सुद्धा देखील अशा पद्धतीने खोबऱ्याचा खीस त्यामध्ये निघालेला आहे. तर मी अशा पद्धतीने दोघीही पातेल्यामध्ये नारळाचं दूध फ्रीजमध्ये ठेवणार आहे. हे फ्रीजमध्ये ठेवून दिल्यानंतर मी तुम्हाला जे नारळाचा जे कुच्चा म्हणजे कोकोनट खोबरं जे आपण खोबरा किस आणतो दुकानामध्ये कोरडा, तो अशा पद्धतीने तयार झालेला आहे. तर बघा किती मस्त आणि छान दिसत आहे. तर एकाच याच्यामध्ये तेलसुद्धा झालं आणि आपण गणपती बाप्पाच्या मोदकासाठी दुकानातून जे खोबरा किस आणतो तो घरीसुद्धा तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने खोबरा किस तयार झालेला आहे. तर मी गॅसवरती कढाई ठेवलेली आहे आणि जे मी खोबरं किस तयार केलेला आहे तो यामध्ये मी थोडं ओलसरा कमी होईल अशा पद्धतीने मी कढाईमध्ये त्याला भाजून घेणार आहे. तर गॅससुद्धा कमीच ठेवायचा, जेणेकरून खोबरा किसा कढाईला चिकटणार नाही त्यासाठी. तर घरीसुद्धा छान होतो खोबरा किस अगदी दुकानासारखाच. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील करून बघा आणि तुमचं खोबऱ्याचं तेल आणि खोबरा किस कसा तयार होतो ते देखील मला तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता. तर मी तुम्हाला दाखवत सुद्धा आहे की ओलसरपणा हा कमी झालेला आहे किंवा नाही. तर अजून थोडा वेळ असं भाजून घेणार आहे. मी कमी गॅसवरच केलेला आहे, तुम्ही बघू शकता, जेणेकरून जेवढ्या आपण कमी गॅसवरती नारळाचा खीस हा भाजून घेऊ तेवढंच आपलं नारळसुद्धा छान असं भाजलं जाईल नारळाचा खीस.
तर बघा किती मस्त आणि सुटसुटीत सुद्धा झालेला आहे. तर मी तुम्हाला जवळूनच दाखवत आहे. तर किती मस्त आणि छान असा नारळाचा खोबरा किस तयार झालेला आहे. तर त्याचा ओलावा कमी झालेला आहे. तर मी एका परातमध्ये काढून घेणार आहे. तर मी तुम्हाला दाखवत सुद्धा आहे. तर बघा किती मस्त आणि छान असा खोबरा किस तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण खोबरा किस हा मी अशा पद्धतीचा कढाईमध्ये भाजून घेणार आहे, जेणेकरून त्याचा पूर्ण ओलावा निघेल त्यासाठी. बघा मी अशा पद्धतीने पूर्ण खोबरा किस हा कढाईमध्ये भाजून घेतला. तर बघा किती मस्त आणि सुटसुटीत सुद्धा छान असा भाजलेला आहे आणि यामधला ओलावा सुद्धा निघालेला आहे. तर मी याला परातमध्येच असा पसरवून ठेवणार आहे आणि थोडा असा थंड करून एका बरणीमध्ये भरून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला जेव्हाही काम पडेल आपण या खोबरा किस मसाल्यामध्ये सुद्धा वापरू शकतो किंवा खोबऱ्याच्या वड्या सुद्धा बनवू शकतो, लाडू किंवा आपण पुरणाच्या पाटोळ्या करतो त्यासाठी सुद्धा खोबरं लागते. तर अशा पद्धतीचे हे खोबरं तुम्ही वापरू शकता. मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं नारळाचं दूध 2 ते 3 तास, तर मी आता काढून घेतलेलं आहे आणि कढाईसुद्धा घेतलेली आहे. तर मी तुम्हाला काढून दाखवत आहे. बघा किती मस्त असं थोडीशी वरच्या वर अलगदपणे काढून घ्यायचं. बघा किती मस्त असं घट्टसर बनलेलं आहे, तुम्हाला दिसत सुद्धा असेल. तर मी ॲल्युमिनियमची कढाई घेतलेली आहे, कारण की तेल हे छान होईल आणि कढाईला सुद्धा चिकटणार नाही त्यासाठी. तर अशा पद्धतीने पूर्ण असं काढून घ्यायचं पातेल्यामध्ये. मी गॅसवरती कढाई ठेवलेली आहे तेलाची आणि थोडा मोठा गॅसवरती पूर्ण असं तेल हे वितळून घ्यायचं आणि जसे आपण साजूक तूप करतो त्याच पद्धतीने हे सुद्धा खोबऱ्याचं तेल तयार होते. तर बघा ते फ्रीजमधलं आहे, थंड आहे म्हणून थोडा फास्ट म्हणजे मोठ्या गॅसवरती वितळून घ्यायचं आणि सतत असं चमच्याच्या साहाय्याने ढवळत राहायचं, जेणेकरून तेल ही छान होईल. तर तुम्ही बघू शकता थोडंफार वितळलेलं आहे, थोड्या गाठी सुद्धा बाकी आहे ते सुद्धा यामध्ये वितळतील, कारण की मी मोठा गॅस केलेला आहे. तर मी असं सतत ढवळत राहणार आहे. जसे आपण साजूक तूप तयार करतो त्याच पद्धतीने हे सुद्धा तयार होते. आणि दिवाळी जवळच येत आहे, त्यासाठी मी तुम्हाला घरच्या घरी coconut oil म्हणजे खोबऱ्याचं तेल कसं तयार करायचं हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा दिवाळीसाठी खास असं घरच्या घरी तेल कसं तयार करतात ते समजेल. त्यासाठी recipe and much more या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच मी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ अपलोड करणार आहे, त्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर थोडं वितळलेलं आहे, तर पुरं चारी बाजूनं पूर्ण असं चमच्याच्या साहाय्याने ढवळून घ्यायचं, जेणेकरून तेल हे जळणार नाही. त्यासाठी मी तुम्हाला दाखवत आहे. बघा छान असं घट्टसर होत आहे आणि त्यामधून तेल निघण्याची सुद्धा प्रोसेस सुरू आहे. तर अशा पद्धतीने अजून मी थोडं याला कढाईमध्ये चमच्याच्या साहाय्याने ढवळून घेणार. मी तुम्हाला दाखवत आहे, तुम्ही बघू शकता की थोडं थोडं तेल निघत आहे आणि तेल छान असं तयार होणार आहे. तर तरीसुद्धा अजून याला मी गॅसवरती शिजवून घेणार आहे. तुम्हाला दाखवत आहे की बघा किती मस्त आणि छान असं खोबरेल तेल म्हणजे coconut oil तयार झालेलं आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं आहे आधी की जसं आपण तूप तयार करतो तशी बेरी निघते, तसे त्याच पद्धतीने या नारळ तेलाची सुद्धा निघालेली आहे. तर बघा किती मस्त आणि छान वास सुद्धा सुगंध असा येत आहे. तर तेल हे तयार झालेलं आहे आणि मी गॅस सुद्धा बंद करत आहे आणि नारळ तेल हे तयार झालेलं आहे. तर मी याला थोडं थंड करून घेणार. बघा तेल छान असं थंड झालेलं आहे आणि मी एक पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यावरती ज्या आपण चहा गाळतो ती चाळणी घेऊन घ्यायची आणि यामध्ये गाळून घ्यायचं मस्त. घरच्या घरी शुद्ध नारियल तेल बघा किती मस्त आणि छान तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मी हे पूर्ण तेल गाळून घेणार आहे. मी तुम्हाला दाखवत आहे बघा किती मस्त आणि छान मी चाळणीच्या साहाय्याने तेल गाळून घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला जवळूनच दाखवत आहे. तर मी दुसऱ्या पातेल्यामध्ये छान असं मस्त तेल गाळून घेतलेलं आहे आणि याचा चोथा सुद्धा अशा पद्धतीने निघालेला आहे. तुम्ही बघू शकता, जशी तुपातली बेली असते त्याच पद्धतीने हे सुद्धा तयार झालेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या recipe and much more या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझा प्रत्येक व्हिडिओ बघा. Thank you.
तर मी तुम्हाला दाखवत आहे की तेल छान असं थंड झालेलं आहे आणि मी एक बॉटल घेतलेली आहे, तर यामध्ये मी काढून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता ही बाटली 50 ग्रामची आहे. तर पूर्ण अशी 50 ग्राम खोबरेल तेल तयार झालेलं आहे आणि आपण ही खास दिवाळीसाठी वापरू शकतो लावण्यासाठी. तर तुम्ही सुद्धा करून बघा आणि कसं तेल होतं ते मला कमेंट्समध्ये सांगा.